सीबीआय अधिकारी असल्याचे भासवत इसमाने केली दोघांची ऐंशी लाखांची फसवणूक. सीबीआय अधिकारी सांगून लाखोंचा गंडा घालणाऱ्या तोतयाला अटक. सीबीआयमध्ये अधिकारी असल्याचे सांगून दोघांना चुना लावणाऱ्या आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. सीबीडी बेलापूर पोलिसांना काही दिवसांपूर्वी तक्रार आली होती, ज्यात स्वतःला सीबीआय अधिकारी असल्याचे सांगत जमिनीचे आमिष दाखवून लाखोंचा गंडा घालण्यात आल्याची तक्रार करण्यात आलेली आहे. या माहितीच्या आधारे पोलीस आरोपीचा शोध घेत होते. सीबीआय विभागात तात्पुरता चालक असलेल्या व्यक्तीने स्वतःला सीबीआय अधिकारी असल्याचे दोघांना सांगितले. तसेच कोल्हापूरमधील वनविभागाच्या पाचशे एकर जमिनीचे खोटे कागदपत्र त्याने तयार केले. या प्रकरणात आरोपीने दोघांची तब्बल ऐंशी लाखांची फसवणूक केली आहे. ही घटना नवी मुंबईत घडली असून आरोपीचे नाव सुनील धुमाळ आहे. या आरोपीवर सीबीडी बेलापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले आहे. तसेच या प्रकरणी पुढील तपास सुरू असल्याची प्रतिक्रिया वरिष्ठ पोलीस निरीक्षक गिरीश गोरे यांनी दिली आहे.
तीस एप्रिल दोन हजार बावीस या दरम्यान आणि एप्रिल महिन्याच्या दरम्यानमध्ये एक अ, सुनील धुमाळ नावाचा एक इसम आहे की जो मूळचा सातारा जिल्ह्यातील आहे आणि हा कोपरखैरणे येथे राहतो. तो काही काळ कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर सी बी आय विभागामध्ये ड्रायव्हर म्हणून कामास होता. तर त्या संधीचा फायदा घेऊन त्यांनी ज्यावेळेस त्याचं तो टर्मिनेट झाला तिथून, म्हणजे त्याचं कॉन्ट्रॅक्ट संपल्यानंतर ते तिथून ज्यावेळेस तो टर्मिनेट झाला त्यानंतर त्यांनी काही लोकांना मी सी बी आयचा अधिकारी आहे असं सांगून फसवणूक करण्यास सुरू केले आणि त्यामध्ये जैन आणि घोरपडे यांच्याकडून जवळजवळ त्यांनी ऐंशी लाखाची रक्कम घेतली आणि त्यांची फसवणूक केली. कारण तो सी बी आयचा कुठलाही कर्मचारी नसताना, तसंच फॉरेस्ट डिपार्टमेंटशी त्याचं कोणतंही कनेक्शन नसताना त्यांनी मी सी बी आयचा अधिकारी आहे आणि वन विभागाची जमीन तुम्हाला हस्तांतरित करून देतो असं सांगून त्यांची फसवणूक केलेली आहे.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Mumbai.